आपल्या लोकांची आपली वाहिनी न्यूज मराठी ठाणे जिल्ह्यातील उल्हासनगर मध्ये सहा दिवसाच्या चिमुरडीला विकण्याचा प्रयत्न तिच्या पालकांसह सहा जणांना अटक करण्यात आली आहे मुलीच्या आजीच्या तक्रारीच्या आधारे ही कारवाई करण्यात आल्याचे पोलिसांनी मंगळवारी सांगितले पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या मुलीचा जन्म बावीस जानेवारीला झाला होता यानंतर पालकांनी तिला नव्वद हजार रुपयांना विकण्याचे मान्य केले पंचवीस जानेवारी रोजी सौदा पूर्ण होणार असताना उल्हासनगर मध्यवर्ती भायर विक्रेता आणि आणि खरेदीदार जोडप्याला घेण्यात आले मुलीला मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आले मुलीचे वडील विशाल आणि सुजाता गायकवाड मित्र आणि कथित एजंट गुडिया राजेश वर्मा जुई सागरपांडे कथित खरेदीदार जोडपे नूरजहा गुलाम शेख आणि गुलाम मुस्तफा शेख अशी आरोपींची नावे आहेत त्यांच्या विरुद्ध उल्हासनगरच्या मध्यवर्ती पोलीस ठाण्यात बाल न्याय कायदा 2015 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून ते मूल घेणाऱ्या व्यक्तीचा हेतू चांगला होता मात्र ते मूल कायदेशीर पद्धतीने न घेतल्याने हा गुन्हा दाखल करण्यात आल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे यांनी सांगितले आहे शिक्षण मंदिर राहणारी विजया गायकवाड नावाची ना ना महिला आहे वयोवृत्त महिला तिने पोलीस स्टेशनला एक तक्रार दिली की तिचा मुलगा आणि सून यांना एक शटर हॉस्पिटल या ठिकाणी डिलिव्हर झाल्यानंतर एक लहान मुली झाली होती ती मुलगी त्यांनी परस्पर मध्यस्थीच्या मार्फत नव्वद हजार आहे या तक्रारी आम्ही लगेच त्वरित तिचे सूल तिचा मुलगा व जी इंटरव्ह्यू घेणारी आहे आणि मध्यस्थी आहे त्या सगळ्यांना घेणार त्या बाळाला पण की बाळाला सध्या आम्ही सेंट्रल हॉस्पिटलमध्ये ठेवले आहे त्याच्यावरती ट्रीटमेंट सुरू आहे आणि त्याच्यावरती गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे याच्यामध्ये सहा लोक आहेत विकत येणारे दोघं दोघ आणि त्या लहान मुलीचे आई जी फॅमिली आहे त्यांना अठरा वर्षापासून मूल नव्हतं त्यामुळं सांभाळ करण्यासाठीच त्या मुली घेतलेलं फॅमिली बाहेरची आहे पण बऱ्याच दिवसापासून बदलापूर या ठिकाणी राहते ती मुस्लिम फॅमिली आहे त्यांनी चांगले हेतूनच घेतलं होतं पण त्या दिवशी प्रक्रिया कुठल्या प्रकारची न करता घेतल्यामुळं आपण सगळ्यांच्या गुन्हा दाखल केली त्यामुळे न्यायालयाने सुद्धा सर्व आरोपींना लागलीच जामीन मंजूर करून सोडून दिले आहे